राजकारण म्हटलं की पक्ष आले, नेते आले आणि अर्थातच नेते आणि पक्ष आले म्हणजेच नीती आली, धोरणं आली, सत्ता आली, साम दाम दंडभेद ह्या गोष्टीही आल्या. म्हणजेच काहीही करून आपल्याला सत्तेवरती बसायचंय ही मनीषा मनात धरून काम करणं म्हणजेच राजकारण आलं. आणि अशीच आजची व्याख्या आपण करू शकतो. आणि ह्या सगळ्यांमध्ये प्रत्येक पक्षाच्या भूमिका ह्या वेगवेगळ्या आहेत. प्रत्येक पक्षाचे तत्व सुद्धा वेगळे आहेत किंवा प्रत्येक पक्ष तयार झाला त्या पाठीमागची कारणं सुद्धा वेगळी आहेत. त्या काळची स्थिती आणि आजची वास्तविक परिस्थिती ही वेगवेगळी आहे. तेव्हाची समीकरणं सुद्धा वेगळी होती, पण आता निर्माण झालेले पक्ष हे समाजकारणाकडनं राजकारणाकडे अशा प्रकारे रूपांतरित झालेत की फक्त निवडणुकांसाठी राजकारण करायचं असतं असा एक फॉर्म्युलाच या ठिकाणी बनलेला आहे. आणि ह्या फॉर्म्युलामध्ये आजच्या घडीच्या सगळ्या पक्षांचा जर का विचार केला तर एक पक्ष असा आहे की तो ह्या फॉर्म्युलामध्ये अगदी करेक्ट बसतो, म्हणजे सत्तेच्या राजकारणामध्ये तो अफलातून खेळी खेळतो असं म्हटलं जाऊ शकतं. तर काही ठिकाणी त्याच्याबद्दल तो वेडा होऊन पेढा खातोय की काय असं सुद्धा मत व्यक्त केलं जातं. पक्षाची नीती, तत्व, भूमिका, ध्येय धोरणं ही जरी वेगळी असली तरी सुद्धा त्यांचं ध्येय एकच असतं आणि त्या ध्येयाला प्राप्त करण्यासाठीच ते प्रयत्न करत असतात. आपण ज्या पक्षाबद्दल बोलतोय तो पक्ष सध्याच्या राजकीय परिस्थितीमध्ये एकापेक्षा एक सरळ डाव टाकतोय आणि ह्यातली मूळ गंमत म्हणजे तो पक्ष जे काही डाव टाकतोय ते डाव त्याच्याच मित्र पक्षाच्या लक्षात येत नाहीयेत. पण तुमच्या लक्षात आलं असेल की आपण कोणत्या पक्षाबद्दल बोलतोय. येस, तर आपण बोलतोय congress पक्षाबद्दल. आता काही जणांच्या मनामध्ये असा प्रश्न आला असेल की काँग्रेसबद्दल असं मत कसं काय असू शकतं, तर त्यासाठी लोकसभेला जे घडलंय त्याच्यापेक्षा उत्तम दुसरं उदाहरण सांगता सुद्धा येणार नाही. म्हणजे ह्या पक्षानं लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सगळा खेळच बदलून टाकलाय. आता बदलून टाकला हे जरी खरं असलं तरी सुद्धा ते कसं बदललं हे सुद्धा त्याच्यापेक्षा महत्त्वाचं वाटतं. आणि ते सूत्र हातात घेऊन विधानसभेच्या निवडणुकीमध्ये congress पुन्हा आता कोणता डाव खेळणार आहे आणि तो यशस्वी करण्यासाठी काय वेगळी गोष्ट किंवा काय गोष्टी काँग्रेसला कराव्या लागणार आहेत या सगळ्या संदर्भात ह्या व्हिडिओतनं माहिती घेऊयात. नमस्कार, मी ऋतुजा, तुम्ही पाहताय Satte pe Satta, थोडक्यात पण महत्त्वाचं. आता काँग्रेसच्या स्थापनेमागचा मूळ हेतू हा आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. म्हणजे स्वातंत्र्य चळवळीच्या दरम्यान संघर्षासाठी एक संघटन महत्त्वाचं होतं आणि त्याच संघटनेच्या कार्यपद्धतीतनं हा congress पक्ष समोर आलेला आहे. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर काँग्रेसकडे अर्थातच सत्ता होती आणि त्यानंतरचा जो काही साठ सत्तर वर्षांचा प्रवास होता त्याबद्दल सुद्धा आपण सगळेजणच जाणून आहोत. पण नंतरच्या घडामोडी जर आपण बघितल्या म्हणजे दोन हजार चौदा नंतर देशभरामध्ये एक प्रकारे नाराजीचा सूर लोकांच्या मनामध्ये काँग्रेसबद्दल होता आणि त्यामुळेच भारतीय जनता पक्ष इतक्या मोठ्या ताकदीनं पुढे आला.
पण ह्या दहा वर्षांच्या काळामध्ये म्हणजेच दोन हजार चोवीसला एकदमच नाराजी कशी काय झाली? आता त्यामध्ये मोदी सरकारच्या काही चुकीच्या संकल्पना असतील सुद्धा, पण तरी सुद्धा congress फ्रंट फूटवरती येण्यापाठीमागे केवळ केंद्र सरकारच आहे असं नाही, तर काँग्रेसचं राजकारण करण्याची जी काही पद्धत आहे ती अगदीच विलक्षण आहे. म्हणजे काही ठिकाणी असं बोललं जातं की काँग्रेससारखं धूर्त राजकारण कदाचितच दुसरा कुठलाही पक्ष खेळू शकणार नाही. कारण की ह्याचं उदाहरणासहित स्पष्टीकरण जर का पाहायचं असेल तर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये केंद्रस्थानी उद्धव ठाकरे होते. अर्थात महाविकास आघाडीचा जर का विचार केला तर ते केंद्रस्थानी होते. म्हणजे गेल्या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे आणि त्याच्यानंतर sharad pawar, आता ह्या दोघांकडे सुद्धा सहानुभूतीच्या राजकारणाची एक वोट बँक तयार होती. त्याचा फायदा त्यांना होईल हे सगळ्यांनाच माहिती होतं. ज्या जागांवरती वाद होता तिथे काँग्रेसनं लहान भावाची भूमिका घेतली आणि कोणताही हट्ट न धरता त्या जागा देऊनही टाकल्या. पण ह्यामध्ये सांगलीचा प्रकार हा थोडा अपवादात्मक ठरला. पण त्याच्या पाठीशी काँग्रेसचा कसा डाव होता ते सुद्धा आपण सगळेजण जाणून आहोत. पण आता ह्या सगळ्यांमध्ये sharad pawar बाजूला, उद्धव ठाकरे बाजूला आणि ह्या निवडणुकीमध्ये सगळ्यात जास्त जागा म्हणजेच तेरा जागा आणि सांगलीचे अपक्ष खासदार असे मिळून चौदा खासदार काँग्रेसनं निवडून आणलेत आणि राज्यातल्या राजकारणामध्ये सगळ्यात मोठा पक्ष बनलाय. आता सांगलीचं जे काही आपण बोलत होतो त्यामध्ये सांगलीमध्ये जी काही समीकरणं काँग्रेसनं केली त्यात उद्धव ठाकरेंना चेहरा बनवण्यात आलं किंवा त्यांच्या खांद्यावरती बंदूक घेऊन गोळ्या घातलेल्या असू शकतात. सरते शेवटी फायदा हा महाविकास आघाडीचा झाला असला तरी सुद्धा ती जागा काँग्रेसच्या खात्यातच मोजली जाते. ही बाब अजून सुद्धा आघाडीमधल्या मित्रपक्षांनी जाणीवपूर्वक लक्षात घेण्याचा प्रयत्न केलेला नाहीच आहे असं दिसतंय. आता आपण हे चौदा खासदार जर का बघितले तर ते निवडून आले म्हणजे ते त्यांच्या मतदारसंघात वजनदार व्यक्तिमत्व आहेत. सध्याच्या स्थितीमध्ये आणि त्या प्रत्येकाच्या लोकसभा मतदारसंघामध्ये सहा विधानसभा येतात. एकूण लोकसभा आकडा जरी आपण काढला तर हे सगळे मिळून जर अशीच खेळी खेळत राहिले तर किमान शहाऐंशी जागा congress आरामात निवडून येऊ शकतो, अशी ह्याची परिस्थिती आहे. जो मतदार काँग्रेसला विरोध म्हणून शिवसेनेला मतदान करत होता, जो मतदार पुरोगामी आहे पण काँग्रेससोबत जमत नाही असं म्हणून राष्ट्रवादीला मतदान करत होता, आता या दोन्ही मतदात्यांना congress आपल्याकडे खेचण्यात आघाडीच्या माध्यमातून पूर्णपणे यशस्वी झालेली दिसतीये. इतर कार्यकर्त्यांनी congress पक्ष पाठी लावलेली होती आणि तेच समीकरण आजच्या विधानसभेच्या निवडणुकीत सुद्धा पाहायला मिळू शकतं. कारण की मुख्यमंत्री पदाचा चेहरा नेमका कोणाचा असावा या संदर्भात निर्णय घेण्यासाठी महाविकास आघाडीमध्ये चर्चा असली तरी सुद्धा ती घाई करत नाहीयेत. कारण की कुठे ना कुठेतरी पुन्हा एकदा लोकसभेचं समीकरण तसंच जर जमलं, त्याच पद्धतीनं जर का जमलं म्हणजे मराठा आरक्षण असेल, ओबीसी आरक्षण असेल, स्थानिक पातळीवरती बदलत जाणारी राजकीय गणितं असतील, ह्या सगळ्यांचाच फायदा महाविकास आघाडीमध्ये congress आपल्या पद्धतीनं आपल्यासाठी करून घेतोय. आणि ह्या सगळ्यांमध्ये विधानसभेनंतर कदाचित congress पुन्हा एकदा सगळ्यात मोठा पक्ष सुद्धा बनू शकतो.
आणि मुख्यमंत्रीपद हे काँग्रेसकडे जाऊ शकतं किंवा असं म्हणता येईल की मुख्यमंत्रीपद आपल्याकडे घेण्यात या सगळ्यांनी congress पक्ष पुन्हा एकदा उभारी घेऊ शकतो. त्यामुळेच ते अस्सल राजकारणी म्हणून पुढे येऊ शकतात अशी सुद्धा चर्चा आहे. आता खरोखरच congress sharad pawar आणि ठाकरे यांच्या खांद्यावरती बंदूक घेऊन गेम खेळतोय का? का आपल्या स्वार्थासाठी त्यांनी आघाडी ठेवली आणि मित्रपक्षांची सोबत घेऊन मुख्यमंत्रीपद आपल्या खिशामध्ये ते घालतील की काय? या संदर्भात तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा.